मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही बघताय BMP Analyser. आज आपण अशा गोष्टीविषयी चर्चा करणार आहोत ज्याविषयी महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला हा प्रश्न पडलेला आहे. काय ना मित्रांनो, आतापर्यंत महाविकास आघाडीने महायुती हे दोन गट पक्ष होते. नेमकं या दोन पक्षापैकी मतदान कोणाला करायचं हा एक मोठा प्रश्न होता. तुम्हाला एक मनातली गोष्ट सांगते मित्रांनो, महायुतीमध्ये भाजप, शिंदे गट, अजित पवार गट हे तिघ जण आहेत आणि आता राज ठाकरे पण गेलेत. चार पक्ष त्यांच्यात आहेत, तीन पक्ष यांच्यात आहेत, चौथा विलीन व्हायचा आहे. तीन पक्ष हे उद्धव ठाकरे गट म्हणजे उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस, हे तीन पक्ष एकीकडे आहेत, चार पक्ष एकीकडे आहेत आणि वंचित बहुजन आघाडी जर महाविकास आघाडीत गेला तर चार चार पक्ष होतील. पण तुम्हाला सांगते, काहींना भाजप चालतो, काहींना चालत नाही, काहींना अजित पवार चालतात, काहींना चालत नाहीत, काहींना शिंदे गट चालतो, काहींना चालत नाहीत. हा जनतेच्या मनातला खूप मोठा प्रश्न आहे आणि त्यांनी गोळा केलेली ही जी पक्ष आहेत त्यामुळे महायुतीत 10% फरक होऊ शकतो. पण महाराष्ट्रातील जनतेला प्रश्न होता की नेमक्या या दोन गटामध्ये मतदान कोणाला करायचं, कोण खरं वागतंय, कोण खोटं वागतंय, कोण गद्दारी करतंय, कोण गद्दारी करत नाही महाराष्ट्राविषयी. हा सगळा भ्रम, हे सगळं प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेले होते. पण अशातच 2 दिवसापूर्वी मनोज जरागें दादांनी जी मोठी घोषणा केली की गावोगावी गावातून उमेदवार देण्यापेक्षा जिल्ह्यातून एक उमेदवार द्यायचा, जिल्ह्यातून एक उमेदवार द्यायचा, महाराष्ट्रातून 48 उमेदवार उभा करायचे अपक्ष म्हणून आणि त्या उमेदवारांना निवडून द्यायचं आणि या राजकारणी लोकांना दाखवून द्यायचं की मराठा आणि महाराष्ट्रातील जनता काय आहे. पण मित्रांनो, हा एक आता याविषयी एक जनतेला प्रश्न पडला आहे की नेमकं मतदान मनोज जरागें दादा जिल्ह्यातून कोणाला उमेदवारी देणार, कोणाला तिकीट देणार, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे ना. तुम्हाला सांगते, जर दादांनी मनोज दादांनी म्हणते मी, अजित दादा नाही, इथं मनोज जरागें पाटलांचा विषय चालू आहे आपल्याला, मी त्यांना दादा म्हणते. जर दादांनी उमेदवारी गरिबाला दिली, एका गरीब घराण्यातल्या मुलाला जिल्ह्यातून उमेदवारी दिली, तर तुम्हाला सांगते महाराष्ट्रातील जनताच नव्हे, प्रत्येक जिल्ह्यातून त्या व्यक्तीला मदत करून, त्या व्यक्तीचा प्रचार प्रसार करून त्याला उमेदवारी ज्याला उमेदवारी दिलीत ना त्याला बहुमताने निवडून देतील लोक, बहुमताने निवडून देतील. पण जनतेच्या मनात हा प्रश्न निर्माण झाला आहे की मराठ्यांचे योद्धा मनोज जरागें पाटील उमेदवारी देणार कोणाला नेमकं? त्यांनी तर सांगितलंय गोरगरिबांचे मुलं पुढे न्यायचे, त्यांना मोठं करूयात, बरोबर आहेत की नाही? पण विचार करा, जिल्ह्यातून एका व्यक्तीची शिफारस होणं महत्त्वाचं आहे, पण ती शिफारस गरिबांचा मुलगा कसं का करेल? त्या मुलाची शिफारस कोण करेल? गरिबाच्या मुलाची, ज्यांना तुम्ही तिकीट देणार आहात त्यांची शिफारस कोण करेल? ज्याची शिफारस होईल तो साहजिकच कोणत्या तरी संस्थेचा मालक असेल, कोणत्या तरी कंपन्यांचा मालक असेल, तो गर्भश्रीमंत असेल, तो VIP व्यक्ती असेल किंवा तो कोणत्या पक्षाचा असेल, कोणत्या पक्षातून आलेला असेल, त्याला जर तुम्हाला उमेदवारी द्यायची असेल तर ही धोकादायक ठरू शकते. यात जरांगे दादांचा काही, यात त्यांची काही चूक नसणार आहे, पण जिल्ह्यातून एक उमेदवार निवडायचा म्हणल्यावर त्यांची जी समिती नेमलेली असेल त्या समितीच्या मार्फत एक कोणता तरी असा एक व्यक्ती निवडला जाईल की तो श्रीमंत असेल, तो पैसेवाला असेल, त्याची काहीतरी प्रचिती असेल. पण मी तुम्हाला सांगते, हे खूप घातक ठरू शकतं, कारण लोकांच्या मनात गोरगरीब बसलेले आहेत, श्रीमंत लोक नाही. त्यामुळे गोरगरिबांना तिकीट देता येईल असा विचार करा, कारण श्रीमंत लोकांना तिकीट मतदान करू करू ही जनता खूप आता हतबल झालेली आहे. आता ह्या जनतेला असं वाटतं हे सगळे घटक, सगळे पक्ष फेकून द्यावेत, एक नवीन चेहरा जनतेसमोर, महाराष्ट्रासमोर, दिल्लीत नेऊन बसावा असं महाराष्ट्रातील जनतेला वाटत असतं. एक नवीन चेहरा म्हणजे ज्याचा श्रीमंताशी संबंध नसावा, ज्याचा कोणत्या पक्षाशी संबंध नसावा असा चेहरा, एक उत्कृष्टदार असावा, चांगला शैक्षणिक शिकलेला असावा, त्याला समाजाचं ज्ञान असावं, असा व्यक्ती तिथं बसला, त्याला जर उमेदवारी मिळाली तरच जनता त्याला निवडून देतील. अन्यथा जरांगे दादा ज्या लोकांना उमेदवारी देणार आहेत, जर श्रीमंत लोकांना उमेदवारी दिली तर कदाचित ते तिकीट, ती उमेदवारी धोक्यात येऊ शकते. कारण महायुतीला आणि महाविकास आघाडीला लोक कंटाळलेलीच आहेत. पण अशातच जर 100% मतदान मराठ्यांचं व्हायचं असेल, महाराष्ट्रात व्हायचं असेल तर त्याला एकमेव पर्याय म्हणजे गरिबांचे मुलं, गरिबांच्या मुलांची शिफारस करणं. आणि 35% जे मराठ्यांचं मतदान आहे, कमीत कमी 30%, 18 ते 20% निम्म तरी मतदान ही मनोज जरागें पाटलांनी उभा केलेल्या व्यक्तीला व्हावं वाटत असेल तर गरिबांच्या मुलाला निवडून देणं हे योग्य आहे. चला इथेच थांबूया. तुम्हाला काय वाटतं की यामध्ये नेमकं जनतेला खरोखर असा प्रश्न पडलेला आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि जरांगे दादांनी कोणत्या व्यक्तीला मतदान उमेदवारी द्यावी हे तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.